नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एक पुणे येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर ही जी भरती आहे तीनशे पंधरा रिक्त पदासाठी भरती घेण्यात येत आहे. त्यामध्ये प्राथमिक कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी प्रक्रिया नऊ सात दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झाली असून त्यानंतर लेखी परीक्षा ही एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे. तर आपण येथे पाहूया, सदर ही यादी तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी यामध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजू नये. त्यानंतर आपण दुसरे पाहूया मेन महत्वाची सूचना म्हणजे जर या तात्पुरती निवड यादीमधील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता सर्व मूळ कागदपत्र व त्यांच्या छायांकित प्रतीसह सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता जिजाऊ मंगल कार्यालय येथे राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एक पुणे या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहणे. जर कागदपत्र पडताळणीकरिता उमेदवार गैरहजर राहिला राहिल्यास तसेच कागदपत्राची पूर्तता न केल्यास संबंधित उमेदवारास अपात्र घोषित करण्यात येईल. तर ही उमेदवारांनी सर्वात महत्त्वाची सूचना आहे, सर्व कागदपत्र, मूळ कागदपत्र व झेरॉक्स कॉपी घेऊन जायचंय. तर तुम्ही येथे बघू शकता प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे ही ओपनची. यामध्ये त्यांनी serial number, application number, chest number, candidate name, birth date of birth, त्यानंतर category, parallel reservation, total marks असं त्यांनी लावलेलं आहे. पहिला जो आहे अक्षय, तो एकशे त्र्याण्णव मार्क्स आहेत त्याला. त्यानंतर आपण पाहूया ही पण सिलेक्शन लिस्ट आहे. तुम्ही बघू चेक करायचंय की आपण ओपनची पाहतोय आता की तुमचं वेटिंग लिस्टमध्ये आहे का सिलेक्शन लिस्टमध्ये आहे नाव, ते आपण इथे पाहायचंय. तर आपण हे ओपनचं पाहतोय, ओपनचं. तर या सिलेक्शन लिस्टमध्ये ओपनचा जो आहे जनरल सर्वसाधारण एकशे त्र्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर आपण हा स्पोर्ट्समॅनचा ओपनमध्ये पाहतोय एकशे चौऱ्याहत्तर आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड ओपनमध्ये एकशे ऐंशी आहे. अर्थक्वेक एकशे पंच्याहत्तर, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन एकशे छप्पनचा आहे कट ऑफ. नंतर पोलीस चाइल्ड एकशे सत्तर, होमगार्ड एकशे ऐंशी. त्यानंतर आपण पाहतो ही वेटिंग लिस्ट आहे, ओपनची वेटिंग लिस्ट. तुम्ही ब्रह्म गोंधळून जायचं नाहीये, सिलेक्शन लिस्ट मध्ये नाव आहे का वेटिंग लिस्ट मध्ये आहे ते चेक करायचंय. तर ही वेटिंग लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता.
वेटिंग लिस्टमध्ये sportsman, project affected, earthquake, ex serviceman. तर ही ओपनचीच लिस्ट आहे. तर आता आपण पाहतोय एस सीची ही सिलेक्शन लिस्ट आहे एस सीची. तर आपण एस सीचा कट ऑफ किती आपण ते पाहणार आहोत. तर कट ऑफ एस सीचा एकशे पंच्याहत्तरचा आहे पुणे येथील. सर्वसाधारण एकशे पंच्याहत्तरचा कट ऑफ आहे एस सीमध्ये. स्पोर्ट्समॅन एकशे साठ, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे त्रेसष्ट. तर तुम्ही हे बघू शकता. होमगार्ड एकशे बहात्तर. तर ही वेटिंग लिस्ट आहे एस सीची. त्यानंतर आपण पाहतोय S T selection list. S टीचा जो कट ऑफ आहे तो सर्वसाधारण एकशे एकोणसत्तरचा आहे. स्पोर्ट्समॅन, प्रोजेक्ट अफेक्टेड तुम्ही इथे बघू शकता. नंतर ही वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्टचा जो कट ऑफ आहे तो एकशे त्रेसष्टचा आहे सर्वसाधारण एस टी. त्यानंतर आपण पाहतोय V J A. V J A एकशे ब्याऐंशी आहे सर्वसाधारण. सॉरी, थांबा, हां, तर एकशे ब्याऐंशीचा कट ऑफ आहे सर्वसाधारण व्ही जे एचा. आणि त्यानंतर व्ही जे ए ही वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्टमध्ये एकशे ऐंशीचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता N T B. N T B मध्ये तुम्ही बघू शकता जनरल एकशे सत्याहत्तर. त्यानंतर ही waiting list N T B एकशे चौऱ्याहत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय एन टी सी चा एकशे ब्याऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय waiting list N N T C एकशे ऐंशी, एन टी डी एकशे ब्याऐंशीचा आहे, एकच आहे उमेदवार. एन टी डी एकशे ऐंशीचा आहे ही waiting list. N T D बघितला आपण, ही सिलेक्शन लिस्ट आहे. त्यानंतर ही वेटिंग लिस्ट आहे एन टी डी एकशे ऐंशी. त्यानंतर बघू शकता आपण एस बी सी एकशे एकाहत्तरचा कट ऑफ आहे सिलेक्शन लिस्टचा. आणि आता पाहतोय आपण एस बी सी वेटिंग लिस्टचा एकशे चोपन्नचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय ओ बी सी एकशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ आहे जनरल सर्वसाधारणचा. त्यानंतर पाहतोय आपण वेटिंग लिस्ट. ही जी वेटिंग लिस्ट आहे त्याचा एकशे पंच्याहत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय S C B C. S E B C मध्ये जो कट ऑफ आहे तो आपण ते बघू शकता एकशे ब्याऐंशीचा कट ऑफ आहे एस सी बी सी मध्ये. त्यानंतर आपण पाहतोय वेटिंग लिस्ट, हां, एस ई बी सी ही वेटिंग लिस्ट आहे, त्यामध्ये एकशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ आहे वेटिंग लिस्टमध्ये. त्यानंतर आपण पाहतोय E W S selection list आहे ही. ई डब्ल्यू एस सिलेक्शन लिस्टचा कट ऑफ एकशे एकाहत्तर आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही पण सिलेक्शन लिस्ट आहे, sportsman, earthquake, police child, home guard. त्यानंतर इथे पाहतो E W S waiting list आहे, वेटिंग लिस्टचा एकशे चौसष्टचा कट ऑफ आहे. त्यानंतर sportsman, project affected waiting list आहेत हे ई डब्ल्यू एस. त्यानंतर आपण पाहतोय अनाथ, अनाथचा जो कट ऑफ आहे तो एकशे चाळीसचा आहे संस्थात्मक आणि संस्थाबाह्य एकशे एकोणसाठचा आहे सिलेक्शन लिस्टमधील, आणि वेटिंग लिस्टमध्ये एकशे पस्तीस आणि एकशे पन्नास आहे. तर आपण हे पाहिलं सिलेक्शन लिस्ट, प्रोव्हिजनल सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट पाहिलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.